नमस्कार, मी अनिल कुमार. आपण यावेळेस आहोत अंधेरी वेस्ट लोखंडवाला वॉर्ड क्रमांक 60 या विभागात. या ठिकाणी मेहबूब शेख जे राष्ट्रवादीचे एक वरिष्ठ कार्यकर्ता आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया इथल्या ज्या उमेदवार आहेत मेघना माने यांच्याबद्दलची प्रतिक्रिया. नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम सर, कसं आज जे आपले कॅन्डिडेट आहेत इथे मेघना मानेजी, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल, कसे व्यक्तिमत्व आहे ते आणि आपण त्यांच्या प्रचारामध्ये काय मुद्दे घेऊन आलेले आहात?
हे असं आहे की मेघना माने ह्या उच्च शिक्षित आहेत आणि समाजकारण राजकारणाची त्यांना आवड आहे आणि घरातूनच त्यांच्या राजकारण समाजकारणाचा वारसा हा त्यांना लाभलेला आहे आणि त्या आत्ता उमेदवार झाल्या म्हणून ते काही काम करतात अशातला भाग नाही. तर करोनाच्या काळात मला चांगलं आठवतंय, त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, तर मेघनाताईंनी किमान 35 ते 40 पेशंटसाठी मला स्वतःला फोन केलेले, त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शन असतील, हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देणं असतील किंवा काही लोक जी बाहेर अडकलेली आहेत त्यांना आणण्यासाठी मदत असेल, अशा कार्यक्रमाच्या आणि सामाजिक काम म्हणजे अडचणीत जर कुणी आला तर मेघनाताई ह्या त्याची अडचण स्वतःची अडचण समजून ती दूर होईपर्यंत त्या ज्या ज्या लोकांच्या सोबत त्यांचं काम आहे त्यांच्याशी बोलणं, त्यांना विनंती करणं, त्याच्याशी संपर्क करणं, त्याचा पाठपुरावा करणं.
सर, आजच्या तारखेमध्ये खूप म्हणजे जी फाईट चालू आहे, प्रत्येक पक्षाचा उमेदवार या वार्डमध्ये आहे आणि शिवसेना आणि मनसे एकत्र आल्या कारणाने आणि या विभागामध्ये म्हणजे उत्तर भारतीय किंवा इतर राष्ट्रातले, इतर राज्यातले लोक भरपूर आहेत, तर त्याचा काय परिणाम होणार आहे का?
असं आहे की मुळात ही निवडणूक मुंबई महानगरपालिकेची विकासावर व्हायला पाहिजे, मुद्द्यांच्यावर व्हायला पाहिजे. मागच्या 10 वर्ष इथं भारतीय जनता पार्टीचे आमदार होत्या भारतीताई, मागचे 5 वर्ष इथं नगरसेवक भाजपाचे होते आणि 4 वर्ष साधारण प्रशासकाचा काळ म्हणजे 9 वर्ष. तर ह्या वार्ड क्रमांक 60चे, प्रभाग 60चे प्रश्न सुटलेत का? अजूनही जर भारतीय जनता पार्टीची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता, इथं 10 वर्ष त्यांचा आमदार राहिलेला, 9 वर्ष प्रशासकाचे 4 आणि अगोदरचे 5 वर्ष, तरी इथल्या जर बेसिक गोष्टी ह्या जर विकासाचा झाल्या नसतील तर मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावर आता निवडणूक करायला पाहिजे. नका महाराष्ट्रीयन, नका उत्तर भारतीय, शेवटी सगळे हे महाराष्ट्रातले राहणारे लोक भारतीय लोक आहेत आणि त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी लक्ष द्यायला पाहिजे. आता भारतीय जनता पार्टीकडं विकासाचे मुद्दे राहिले नाही आणि त्यांच्याकडे बोलायला काही राहिलं नसलं विकासाचा मुद्दा की मग जे अमित साटम जे मुंबई भाजपाचे अध्यक्ष आहेत ते लगेच निवडणूक कुठे लेणार की उद्धव ठाकरेंचं जर अरे खानचा महापौर होईल का कोण होईल, मराठी महापौर होईल हे उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केलंय. पण तुम्ही काय दिवे लावले? तुमचं राज्यात सरकार आहे, 11 वर्ष झाले, केंद्रात तुमचं सरकार आहे, महापालिका प्रशासकाच्या माध्यमातून तुम्ही 4 वर्ष चालवली, याच्यावर तुम्ही कधी बोलणार आहेत का नाही? आणि आम्ही चाटमचे पण आमच्याकडे व्हिडिओ आहेत, त्याच्यात ते व्यवस्थित आम्हाला जेवढं चांगलं उर्दू बोलता येत नाही मुस्लिमांना तेवढं चांगलं उर्दूत बोलून आमचे कलमे पडतायत.
सर, देशामध्ये बीजेपी, राज्यामध्ये बीजेपी आणि गेल्या नगरसेवकच्या काळामध्ये नगरसेवक पण बीजेपीचे होते. असं असताना शिवसेनेला कितपत प्रतिसाद मिळेल असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, असं आहे की बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषदेची स्थापना केली. आणि नगरसेवक म्हणजे काय हो? नाली, न म्हणजे नाली, ग म्हणजे गटर, र म्हणजे रस्ता, हा करणारा सेवक तो नगरसेवक आपण त्याला म्हणतो. आता नगरसेवक हा बेसिक लोकांच्या अडीअडचणीत जाणार असावा, तो लोकांच्या हक्केला ओ देणार असावा. नगरसेवक आणि लोकांना समस्येसाठी त्याच्या ऑफिसला नाही बोलावं, तो जनतेचा सेवक आहे. नगरसेवक हा जनतेचा मालक नाही की माझं ऑफिस आहे तुम्ही माझ्या ऑफिसवर या. तर नगरसेवक हा सोसायटीत जाऊन लोकांच्या अडचणी विचारणारा पाहिजे निवडून आल्यावर.
नगरसेवक हा जनतेचा मालिक नसून जनतेच्या कामासाठी निश्चित केलेला एक कार्यकर्ता आहे असं ठाम मत आहे. आता बघूया आपण येणाऱ्या 15 तारखेला या वॉर्डातली जे वोटर्स आहेत ते मेघना माने यांना किती प्रतिसाद देतात. तुम्ही बघत आहात VeriFi News, मी अनिल कुमार शिंपी, कॅमेरामॅन फारुख सोबत.